गेल्या दहा मी मोदी सरकारमध्ये काम करत आहे. आम्ही निळा झेंडा सोडला नाही. पाचला सभा संपणार आहे. माझे गोडसे यांचे चांगले संबंध. तिकीट मिळायला उशीर झाला मला माहीत आहे, त्यामुळे प्रचाराला लेट सुरुवात झाली. बुद्धाबद्दल त्यांना आदर आहे. मोदींच्या घरी बुद्धांची मूर्ती. रोज मेडिटेशन केलं तर कोण कोणत्याही गोळीची गरज नाही, कोणतीही मेडिटेशनची गरज नाही. एकशे चाळीस कोटी लोकांना बांधून ठेवलं असेल तर ते बाबासाहेब आंबेडकर यांनी केलं. संविधान कोणी बदलू शकत नाही. धनुष्यबाण जायला तुम्ही जबाबदार आहात. तुम्ही बी जे पी बरोबर राहायला पाहिजे होतं. तुम्ही भीमने बरोबर राहिला असता तर तुमचा मी ज्याच्याबरोबर जातो तो पक्ष निवडून येतो आणि मी ज्यांच्याबरोबर नसतो त्यांचा त्याचा सत्यानाश होतो. नरेंद्र मोदींनी चारशेपेक्षा जास्त यासाठी नारा दिला कारण त्यांनी चांगलं काम केलं आहे. संविधान बदललं तर देश धोक्यात येईल. महाविकास आघाडी तुमको जो करना है करो.
तर या ठिकाणी आमच्या सगळ्या आया बाया इथं उपस्थित आहे. दुपारची वेळ आहे, पाच वाजता प्रचार संपणार आहे. मला मुंबईला अजून एका ठिकाणी जाऊन पोचायचं आहे. हेमंत गोडसे अप्पांशी माझे अत्यंत जवळचे संबंध आहेत. दोन वेळेला शिवसेनेच्या धनुष्य बाणावर निवडून आलेले हेमंत अप्पा दिल्लीमध्ये आपल्या नाशिकच्या प्रश्नांवरती सातत्यानं आवाज उठवताना मी पाहिलेला आहे. अनेक वेळेला त्यांची आणि माझी भेट झाल्यानंतर नाशिक बद्दल त्यांनी अत्यंत आपुलकीनं माझ्याशी चर्चा केलेली आहे. नाशिकचे प्रश्न सुटावेत यासाठी त्यांनी सातत्यानं धडपड केलेली आहे. तिकीट मिळण्यासाठी थोडा उशीर झाला, प्रचाराला उशिरा सुरुवात झाली, तरी आम्हाला खात्री होती की या ठिकाणी हेमंत आप्पा अत्यंत मनमिळाऊ माणूस आहे, माणसातला माणूस आहे, माणसांना न्याय देण्यासाठी सातत्यानं धडपड करणारा माणूस आहे आणि अशा व्यक्तीला, अशा नेत्याला तिकीट मिळावं अशा पद्धतीची आमची इच्छा होती. आणि त्याप्रमाणे तिसऱ्यांदा हेमंत आप्पांना नाशिकचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळालेली आहे. एक गोष्ट मी आपल्याला सांगतो की नरेंद्र मोदीजी यांना बुद्धांच्या बद्दल प्रचंड अशा पद्धतीचा आदर आहे. ते ज्या वेळेला मुख्यमंत्री होते गुजरातचे, त्यावेळेला त्यांचा जो मुख्यमंत्र्यांचा बंगला आहे त्या बंगल्याच्या बाहेर त्या ठिकाणी जवळजवळ पाच सहा फुटाची बुद्धाची मूर्ती आहे.
नरेंद्र मोदी तेली समाजाचे आहेत, ओबीसी समाजाचे आहेत. ज्यावेळेला ते मुख्यमंत्री होते त्यावेळेला गांधीनगरमध्ये जे मंत्रालय आहे त्या मंत्रालयाच्या बाहेर जवळजवळ दहा बारा फुटाची बुद्धाची मूर्ती आहे. ते स्वतः हिंदू आहेत. देशामध्ये हिंदूंची संख्या मोठी आहे. एक काळ हेमंताप्पा असा होता की अडीच हजार वर्षापूर्वी सगळे आपण बौद्ध होतो. सिद्धार्थ गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली बोध गयामध्ये. त्यानंतर हा जो विचार होता, विचार समतेचा विचार होता, मानवतेचा विचार होता. प्रत्येक माणसाच्या मनामध्ये एक जिव्हाळा निर्माण करणारा तो विचार होता. माणसाला माणसाशी जोडणारा तो विचार होता. विज्ञानावर आधारलेला तो विचार होता. मेडिटेशनच्या माध्यमातून आपल्याला कसल्या औषधाची आवश्यकता नाही. रोज मेडिटेशन एक दोन तास आपण केलं तर कुठल्या गोळीची आवश्यकता नाही, कुठल्या औषधाची आवश्यकता नाही, इंजेक्शनची आवश्यकता नाही. तर मेडिटेशन जे आहे ते बुद्धाच्या काळापासून आलेलं आहे. त्यावेळेला त्याला काहीतरी मिळणारच आहे. आणि अजून मलाच अगोदर मला मिळवू द्या, नंतर बघू तुमचं. त्यामुळे तुम्हाला काहीतरी मिळणार आहे. प्रकाश अत्यंत ऍक्टिव्ह असणारा का कार्यकर्ता आहे, सातत्यानं पक्षासाठी फिरत राहणारा का कार्यकर्ता आहे. त्यांनी पक्षाची बांधणी अत्यंत चांगली केलेली आहे. आता आपल्याला एक पॉलिटिकल याच्या पद्धती नगरपालिका आहे, महानगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, ग्रामपंचायत आहे. पक्ष आपल्याला बांधायचा आहे आणि हेमंत आप्पांचा पाठिंबा आपल्याला आहे. पुढच्या काळामध्ये ज्यावेळेला महानगरपालिका होईल त्यावेळेला कधीतरी जर आपल्या शेड्यूल कास्टसाठी जर महापौरपद जर रिझर्व्ह झालं तर त्यावेळेला प्रकाशला महापौर आपण केल्याशिवाय काय राहणार नाही. त्यासाठी नक्की हेमंत आप्पांचं सहकार्य लागेल. त्यामुळे आपल्याला हे सगळं काम हळूहळू करायचं आहे आणि त्यासाठी आज मी या ठिकाणी आलेलो आहे हेमंत आप्पांना निवडून देण्यासाठी आणि नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी. नरेंद्र मोदींनी चारसो पारचा नारा जो दिलेला आहे त्याच्या पाठीमागे उद्देश एवढाच होता की आम्ही देशामध्ये लोकांचं काम केलेलं आहे, महिलांना आरक्षण दिलेलं आहे, महिलांना वन थर्ड आरक्षण दिलेलं आहे, बाबासाहेब आंबेडकरांची अनेक स्मारकं पूर्ण केलेली आहेत. मुंबईमध्ये हिंदू मिलचं स्मारक जवळजवळ बाराशे तेराशे कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी भव्य दिव्य स्मारक होत आहे. त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा साडेतीनशे फुटाचा पुतळा अमेरिकेमध्ये स्टॅच्यू ऑफ लिबर्टीची जेवढी उंची आहे त्याच्यापेक्षा जास्त उंच असणारा बाबासाहेबांचा पुतळा आहे. आणि तो तो पुतळा जो आहे हा त्या अरबी समुद्राच्या बाजूला दिमागामध्ये सगळ्या लोकांना आदेश देत राहणार आहे की याद राखा, माझी माझं संविधान हे सगळ्या देशासाठी आहे, हिंदूंसाठी आहे, मुस्लिमांसाठी आहे, बौद्धांसाठी आहे, जैनांसाठी आहे, शिखांसाठी आहे. हे संविधान अजिबात कुणी बदलू शकत नाही. आणि जर कोणी संविधान बदलायला आलं तर त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही स्वतःचा जरी वाटेल ती किंमत मोजावी लागली चालेल, पण या देशाचं संविधान बदलणार नाही. कारण संविधान बदललं का देश धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही. संविधान बदललं तर या देशामध्ये धार्मिक अशा पद्धतीचा संघर्ष चालू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे संविधान बदलणार नाही. आणि नरेंद्र मोदी यांनी आश्वासन दिलेलं आहे. काल त्यांनी चैत्यभूमीला जाऊन बाबासाहेब आंबेडकरांच्या चैत्यभूमीचं दर्शन घेतलेलं आहे. त्यांनी खाली माथा टेकून त्यांनी बाबासाहेबांचे आशीर्वाद घेतलेले आहेत आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराशी ते तसे एकनिष्ठ आहेत. त्यामुळं मी जास्त बोलत नाही. या ठिकाणी हेमंत गोडसे जे आहेत ते अत्यंत ऍक्टिव्ह असणारे आपले उमेदवार आहेत. आप्पा आप्पा आणि आणि महाविकास आघाडी वालो तुमको जो करना है वो करो आड़ से. महाविकास आघाडी वालो तुमको जो करना है वो करो आड़ से, लेकिन यहाँ चुनकर आने वाले हैं हेमंत गोडसे. तो हेमंत गोडसे या ठिकाणी चांगल्या मताने निवडून येणार आहेत. माझा पक्ष हेमंतजी आपल्या पाठीशी ताकदीने उभा आहे आणि आपल्याला निवडून येण्यामध्ये कसली अडचण येणार नाही. आम्ही आपल्या सोबत आहोत एवढं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र, नमो बुद्धाय. अरे अशा वेळेला नाही लावायचं ना तुम्ही, अगोदर लावा नाही, तिकडे अगोदर लावायचं आल्याबरोबर ते माझं ते विमान विमान जाईल ते तुझं आपलं काय तर आल्याबरोबर लावायचं ना सगळे. तर आजची सभा जी आहे ती आज सभेचा समारोप आहे. या ठिकाणी महाविकास आघाडी वालो तुम्हाला जेवढ्या मारायच्या असतील तेवढ्या मारा तुम्ही गप्पा, पण निवडून येणार आहे हेमंत आप्पा. तर ही निवडणूक जी आहे ती निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा रिपब्लिकन पक्ष जो आहे हा महायुती सोबत आहे, देश पातळीवर एनडीए सोबत आहे. नरेंद्र मोदींच्या सोबत आपला पक्ष गेल्या दहा वर्षापासून काम करतो आहे. रिपब्लिकन पक्षाने आपला निळा झेंडा सोडलेला नाही. रिपब्लिकन पक्षाने बाबासाहेब आंबेडकरांची विचारसरणी सोडलेली नाही. बाबासाहेब आंबेडकरांची विचारणी सोडली, आम्ही निळा झेंडा सोडला तर आम्हाला कुत्रं सुद्धा विचारणार नाही. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे पाईक आहोत. बाबासाहेब आंबेडकरांच्या भूमिकेसाठी वाटेल ती किंमत मोजायला तयार असणारे आम्ही लोक आहोत. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचवण्यासाठी वेळ आली तर आम्ही देणार आहोत आमची जान.
बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानासाठी आम्ही वेळ आली तर देणार आहोत जान, कारण आम्हाला वाढवायची आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीची शान. अरे एवढं वेळ असते का ते? काय काय थांबवतो काय थांबलं म्हणजे.
Loknayak news.